एखादं नातं शेवटपर्यंत चांगल्या प्रकारे जर टिकवायचं असेल तर सगळं ऐकूनही कधीतरी न ऐकल्यासारखं, कधी दिसून न दिसल्यासारखं आणि सगळ्यात महत्त्वाचं, बोलता येत असूनही मुक्याचं सोंग घेऊन राहावं लागतं. माणसाचे यश हे त्याच्याकडून कोणतीच चूक झाली नाही यात नसतं, तर एकदा झालेली चूक ही पुन्हा चुकूनही न करण्यात असतं. तुम्ही कितीही श्रीमंत व्हा, पण शेतकऱ्याला कधीही कमी समजू नका. कारण श्रीमंत झाला तरीही तुम्हाला धान्यच खावे लागते, कधीही पैसा खाता येत नाही. पैसा तर फक्त व्यवहारासाठी लागतो, खायला तर अन्नाचीच गरज असते, जे शेतकरी पिकवत असतो. काही गोष्टी मनात साठवून त्रास करून घेण्यापेक्षा त्या वेळीच बोललेल्या बऱ्या असतात. कारण धरण फुटल्यानंतर येणारं संकट हे जर धरणाचे दरवाजे खोलले तर वाचू शकते. म्हणजेच मनाचे दरवाजे खोलून बोलून मोकळे होणे कधीही बरेच असते. मी श्रेष्ठ आहे हा आत्मविश्वास माणसाकडे जरूर असावा, पण मीच श्रेष्ठ आहे हा अहंकार मात्र कधी कोणाच्या वागण्यात नसावा. वाढत्या वयापेक्षा माणसाला त्याच्या व त्याच्या कुटुंबाच्या वाढत्या अपेक्षा या जास्त थकवत असतात. प्रत्येक बाळाची आई ही यशोदा नक्कीच नसते, पण प्रत्येक आईला आपल्या बाळामध्ये बाळकृष्णच दिसत असतो. जिथे तुम्ही बोललेल्या प्रत्येक शब्दाचा चुकीचा अर्थ काढला जातो, तिथे कोणालाही समजावून सांगून आपली शक्ती वाया घालवण्यात काहीच अर्थ नसतो. ज्या नात्यांमध्ये जराही एकमेकांबद्दल ओढ नसते ती नाती खरं तर फक्त जबरदस्तीची किंवा ओढाताणीचीच असतात. शाळेतील व कॉलेजमधील परीक्षा ही फक्त पेपर दिला की संपते, पण आयुष्यातील परीक्षा ही कधी संपत नाही. कारण एक पेपर सोडवतो तोपर्यंत दुसरा प्रश्न उभाच राहिलेला असतो. म्हणून शाळेपेक्षा आणि कॉलेजपेक्षा आयुष्याचा पेपर हा खूपच अवघड असतो. माणसाकडे फक्त पैशाची ऊब असून चालत नाही, त्याला माणुसकीचा ओलावा असणेही खूप महत्त्वाचे असते. जोपर्यंत घरात आपले आई वडील आहेत तोपर्यंत घराला घरपण असते. सहनशक्तीचा चांगला सराव करून घेण्यासाठी तुम्हाला तुमच्या शत्रूकडूनच शिकावे लागते. शरीराला ज्याप्रमाणे ऑक्सिजनची गरज असते, त्याचप्रमाणे जीवनाला नवी दिशा देण्यासाठी योग्य उद्देश असणे महत्त्वाचे असते. आपल्या परिस्थितीनुसार माणसं आपल्याला विचारत असतात. गरीब असाल तर कदाचित कोणीही तुम्हाला विचारणारही नाही, पण जर तुम्ही श्रीमंत असाल तर तुम्हाला कोणी विसरणारही नाही.